मी बी आणतो आपलं घरनं. तुम्ही सांगितलं सगळं आणा सांगितलं. बरं. काय नाही आपण केलं काम.
इथं असताना सगळं कशाला आणायला पाहिजे?
आहे ते आपल्याला पण काढून ठेवलं तर मंडळीनं. काय म्हणताय? ए किशोर, लाईटला काय झालं? चालू नाहीये. चला, स्वर्गीय श्री मोहनराव पाटील पुण्यतिथी समारंभ. सर्व कार्यकर्ते, मंडळाचे सर्व सदस्य, गावकरी मित्र, इष्टमित्र यांनी लवकरात लवकर मोहनराव पाटील पुतळ्या त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः, स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु। अनवद्रार्तियन्तो विश्वतो दद्दासा पारितासा देवानां सखिमापशेति मापयन्त प्रतिरन्तु जीवसे सर्वपूर्वाणि विदामभ्यरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति दधातु। मुखदाजामणिस्मातराशिभव्यानो विदते जीवा मानवसूरचक्षु विश्वदेवा अवसानं रे भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं च ताहोषितमित्रायान्तु देवा यत्तं नक्तं च रसतरं वा पुत्रक्षेत्रमित्रो भुवन्तिमान आदित्य सुपुत्रा विश्वे देवा ब्रह्मा मातृपितृदेवता ब्रह्मा सर्वेभ्यः ब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। निर्विघ्नं नमस्तु सुमखचेतन्तस्य कपिलवजकर्णः लम्बोदरविघ्नाशकनादिवादुपरिगतगणातिफालचतुर्भुजां संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य जायते। शुक्लांबरधरं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् विघ्नोपशान्तये। सर्वमंगल।
मासे कृष्ण पक्षे अद्य गुरुवार वासरे षष्ठम्याधि तिथो येने रेवती दिवस कौशिक गोत्र उत्पन्नाय मोहनराव पाटील शमना नामे पुतळा प्रीत्यर्थम समारंभ प्रीत्यर्थम गणपती कलशवरुणा पूजनम महागौरी समप्रभा निर्विघ्नं गणपतेवा सर्वकार्येषु सदा गणगणपते मायकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नः दंती प्रचोदयात्. मंगलमूर्ती देवता नमः. स्वागतम सुस्वागतम. गणानन्द्वा गणपतिं नमामहे प्रियानन्द्वा प्रियपतिं नमामहे निधेनन्द्वा निधेपतिं नमामहे. बस मम अहमजानि गर्भाधम्म तुमजासी गर्भधम्म गणगणपते मा मंगलमूर्ती देवता नमः. आगतम सुस्वागतम. पहिले थोडं पाणी लावा, हळदी कुंकू लावा. विघ्नेश्वराय वरदाय सुप्रियाय लंबोदराय जगदिताय नागनाथ गणपती देवता नमः. हरिद्रादि कुंकुम सौभाग्य द्रव्याणि श्रीखंडं घरांचं लेपनाते चंद्रम्मा अभिर गुलाल शिवा चंद्र नानाविध परमेश्वर. लाल फुल व्हायचं नक्षत्रांची पुष्पाणी बंधु अक्षता का थोड्या वस्त्रुपत्राच्या अक्षतादि बंधु साखर नैवेद्य दाखवा. शर्करा खाद्य नैवेद्यम समोर प्राणायसा व्यानायसा पुणायसा उदनायसा ब्राह्मण पाण्यासा दीप दर्शयामी धूप दर्शयामी आहाराचे भक्ष्य भोजनाय नैवेद्यार्चनाने गणपती देवता नमः. मंगलमूर्ती देवता नमः. विघ्नेश्वराय वरदाय सुप्रियाय लंबोदराय जगदिताय नागनाथ गणपती देवता नमः. नमोराज्यभ्या धर्माणि पूजानि कर्माणि गणपते नमो नमः. अपांपटे वरुणाय वरुण सदा राधा नमः पुरुष सुंदर आरोग्य पूजा विकास वरुण देवतानाथ गायत्री साहेब शांती पुष्टी करता गंगे यमुने गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जस्मै मा वरुणाय सांगाय सपराय सायुधाय सशक्तिकापांपटे वरुणाय मा वरुणाच्या शांती पुष्टी सृष्टी विद्यान्वित बहुपुत्र बहुधन तथा स्वयं करता सर्व वेद यज्ञ क्रिया करणा करणारंभा शुभा शोभना प्रवर्तन ओंकाराधिकृत्वा ऋग्वेद समज्ञात बहुदी पुण्यावा शिवाचतंबा व्रता नियम जप तप स्वाध्याय दम दया दान विशेषाणां श्रेकां ब्राह्मणाना समाजक सहित तात सहित पश्चात सहित तात नैनत पुण्य पुण्य दीर्घैश्वरार्पणमस्तु. पुतळा स्वरेवेन अनेन ब्रह्म सुरम्म फुल ठेवा एखादं व्रताची माता पिता पत्न्या पितमा श्राद्धमे पितम भगवती कात्यायनी पितम कुलदेवता पितम ग्रामदेवता पितम शमंत घोराणि शमंत पापानि शिवा बहासंतु शिवतानंद निकामे निकामे योग भगवान नारायण भगवान पजन भवत पुण्यावाशिषे वाचतम.
सश्रीगा दशांगलं मृगवैदं दशबाब्दं उतामृतशेषान जगनेनातिरोहति एता पानस्मयमातजायां पादश विश्वभूतानि कृपादस्यामृतं. सुखहर्ता दुःखहर्ता वर्धा विघ्नाची, नुर्वे पुर्वे प्रेम कृपादयाची, सर्वांगे सुंदर वटसेंदुराची, कंठी जगे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने प्रणय मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखाचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरवे जडिता मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते नो पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने स्मरण हे मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर माता वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने स्मरण हे मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय देव 28 विठीवरी उभा, वामांगे रुक्माई किती दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा वेगा, चरणी वाहे भीमा उद्धरली जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कलशेवणी काठी, कासे पीतांबर कस्तुर लल्लाटे, देवा सर्वाचा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्तगण येते, चंद्रभागे माझे स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र तू होय मुक्ती, केशवाचे नामदेव भावे वाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव लवतो देवी विक्राळा, ब्रह्मांडे माळा विषय कंठे काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, एकोन्या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा आणि देवी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, युवतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दैत्य सागर मंथन ते केले, रामाजी अवतीत हल हल जे उठले, हेतु आतुरपणी प्रासन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. अग्रांबर फणिवंदर सुंदर मदनावे, पंचानन मोहन मुनिजन सुखावे, षटकोटीचे बीज वाचे उच्चावे, रघुकुल राम दास अंतारे. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सत्राळे उट्टाळे अहंकार वदने, करतळमल भूमंडळ सिंधू जगगणे, राले ब्रह्मांड थाके त्रिभुवने, सर्वरणीच्या चर्चा झाल्याच्या पळणे. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादी नाभी ग्रंथांता. जय देव जय देव. दुमदुमली पाताल उठला प्रशब्द, थरथरला धरती जल मानिला खेद, राले पर्वत मुद्गन उच्छेद, रामे राम दासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे नाभी ग्रंथांता. जय देव जय देव. कर्पूर करुणा करुणावतार संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी चैतन्यमानी कलिं लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे, वेळ आणि गडांत पूजन भावे वाच देव नामा देव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव ज्ञानं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवा. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता. जय जय रघुवीर समर्थ. गुरुदेव दत्त. भारत माता की.
सर्व विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी पुढे लक्ष द्या. मुलं.
माळशिरस तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय श्री मुलानी साहेब हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. त्यानंतर सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून अभिवादन करतील.
सन्माननीय दासू केचे साहेब, विकास सोसायटीचे चेअरमन जांभूळ, हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करते. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री देशमुख साहेब अभिवादन करतील. मोहनराव पाटील माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय मुलानी साहेब अभिवादन करतील. हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. माननीय श्री शॉप मॅनेजर बाळासाहेब पांढरे हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. महादेव राजाराम रेडे, बोरगाव ग्रामपंचायतचे सदस्य माननीय श्री अंकुश साठे हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. माननीय श्री बोरगाव ग्रामपंचायतचे सदस्य माननीय श्री जयसिंग भोसले हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मानसिंग साठे, संजय साठे हे अभिवादन करतील. माळशिरस पंचायत समितीचे लोकप्रिय सभापती, दलित मित्र पुरस्कार, कृषी व ग्रामीण विकास बँकेचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते कैलासवासी मोहनराव पाटील उर्फ तात्या यांची 33वी पुण्यतिथी आज आपण बोरगाव गावामध्ये साजरी करत आहे. त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. शुभेच्छक सोलापूर DCC bank शाखा नेवरे व शाखेचे शाखा अधिकारी श्री DP Patil साहेब.
बांधकाम विभागाचे तर्फे सन्माननीय पतसंस्थेचे माजी संचालक महादेव सकट हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. माननीय श्री सामाजिक कार्यकर्ते देवळकर यांनीही पुष्पहार अर्पण करून अभिवादन वाहिलेलं आहे. भूविकास बँकेचे माननीय श्री कल्याणजी खटके हे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. आपल्या दैनिक Shripur Warta Newsचे आपल्या गावचे बंधू रेडे पाटील वृत्तसंकलक हे 1-2 मिनिटांमध्ये तात्यांच्या जीवनावर आपले विचार व्यक्त करतील.
सर्वप्रथम स्वर्गीय मोहनराव पाटील उर्फ तात्या यांच्या 33व्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी मी बोरगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. तात्यांना आपल्या जीवनामध्ये शेतीनिष्ठ पुरस्कार मिळाला, तसेच त्यांनी दलित मित्र म्हणून ही पदवीला त्या ठिकाणी त्यांनी संपादन केली. तर तात्याविषयी सांगायचं तेवढं या ठिकाणी कमीच आहे. आता आपल्याला वाटेल की याला तात्याविषयी कसं काय माहिती आहे, तर मी आपणाला सांगू इच्छितो की माझे आजोबा स्वर्गीय गोविंदाप्पा ज्ञानोबा रेडे पाटील हे तात्याविषयी आम्हाला नेहमी सांगायचे. तात्यांचं कार्य काय होतं, तर तात्याविषयी असंच एक त्यांनी सांगितलेलं काम मी तुम्हाला सांगतो. तात्याने आमच्या रेडेवस्तीसाठी केलेलं एक कार्य आहे, ते आजही काम या ठिकाणी निरंतर अगदी ताट मानेनं या ठिकाणी उभं आहे आणि ते काम मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतोय.
आज रेडेमाळा हा तात्यांचा एक आवडता जो वार्ड म्हणता येईल अशा पद्धतीचा एक रेडेवस्ती आवडता वार्ड होता. आणि तात्या नेहमी म्हणायचं, माझे आजोबा मला सांगायचे, तात्या म्हणायचं की माझा रेडेमाळा हा अंधारात आहे, तर त्या रेडेमाळ्याला मला उजेडात आणावं लागल. त्यासाठी तात्यांचं नेहमी धडपड असायची. आणि तात्यांनी रेडेमाळ्याला एक शब्द दिला की ज्यावेळेस मी सभापती होईन त्यावेळेस तो रेडेमाळा खऱ्या अर्थानं मी उजेडात आणल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रयत्नातून तात्यांनी बोरगावपासून रेडेवस्तीपर्यंत 2 किलोमीटर ही लोखंडी डांब आहे, तुम्ही आताही गेला तर त्या ठिकाणी पाहू शकता, लोखंडी डांबाची लाईन ही 2 किलोमीटर पर्यंत त्या ठिकाणी टाकली आणि खऱ्या अर्थानं रेडेमाळा हा त्या ठिकाणी उजेडात आणला. कार्य असं करायचं की तात्यांना जाऊन आज 33 वर्ष झालेली आहेत, परंतु 33 वर्षानंतर सुद्धा आज मोहनराव पाटील उर्फ तात्या यांनी केलेलं जे काम आहे ते आजही काम ताट मानेने या ठिकाणी उभं आहे, हे आपण आज या ठिकाणी पाहू शकतोय. तर अशा या थोर महापुरुषास मी अभिवादन करतो. आणि ह्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत त्या आयोजकांना एक माझी थोडी विनंती राहील की या कार्यक्रमानिमित्त हा कार्यक्रम थोडा छोटा होत चाललेला आहे, परंतु कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी तात्यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल किंवा रक्तदान शिबिर असेल किंवा आणखीन काही याच्यामध्ये वाढ करता आली तर करणं गरजेचं आहे, जेणेकरून या थोर महापुरुषांचं कार्य या बोरगाव आणि परिसरातील नागरिकांना या ठिकाणी समजून येईल. अशा या थोर महापुरुषास मी विनम्र अभिवादन करून या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर
यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. डॉक्टर सुवर्णा चव्हाण मॅडम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण होत आहे.
बोरगाव ग्रामपंचायतचे श्री प्राध्यापक नरेंद्र भोसले साहेब हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आहेत.